नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 6:15 झालेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसं राहील. या आठवड्यातील जो हवामानाचा अंदाज असणार आहे यामध्ये वळीव पावसाची शक्यता आहे आणि हा जो काय वळीव पाऊस असतो याचा मॉडेलनुसार अंदाज खूप अचूक नसतो, त्यामुळे येणारे व्हिडिओजमध्ये यामध्ये बदल होईल, तो सुद्धा अपडेट केला जाईल. त्यामुळे दररोजचे व्हिडिओ पहा. आणि उद्या हवामान विभाग त्यांचा मान्सूनचा अंदाज दुपारी 2:30च्या आसपास देईल आणि मग आपल्या चॅनलवरती साधारणतः 5पर्यंत तो अंदाज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तो जो काय अंदाज येईल त्याचं डिटेल विश्लेषण आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर सर्वात प्रथम आज अंदाजात सांगितल्याप्रमाणे थोडंसं लातूरच्या आसपास, धाराशिवच्या आसपास ढगाळ वातावरण आहे. लातूरमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत, बीडमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे सांगलीच्या पूर्व भागात त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं उत्तर आणि यवतमाळच्या दक्षिण भागात जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर साधारणतः औसाच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाटी पावसाचा ढग आहे. गेवराईकडे ढग निर्मिती होते, हलकी पावसाची शक्यता आहे, खूप मोठा नाही, हलके थेंब होऊ शकतात. कन्नडमध्ये सुद्धा ही स्थिती आहे आणि साधारणतः कवठे महांकाळ आणि मंगळवेढ्याच्या आसपाससुद्धा ही स्थिती की ढगाळ हवामान आणि कुठेतरी हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्याचप्रमाणे पांढरकवड्याच्याही आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. आणि रात्री उशिरा साधारणतः सावनेर, नरखेड, रामटेक या तालुक्यांमध्ये गडगाटसह पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा शक्यता नाकारता येत नाही, कारण मध्य प्रदेशवरतील जो ढग आहे तो साधारणतः नागपूरच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये त्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतोय. यानंतर या आठवड्यातील अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे काय होईल तर उत्तरेकडून अशा प्रकारे कोरड्या वाऱ्यांचे प्रभाव उत्तर उत्तर पूर्वेकडून राज्याच्या बऱ्याच भागात वाहतील आणि याच कोरड्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे मुंबईसह कोकण किनारपट्टीला या आठवड्यात उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो काय मुंबईचं तापमान आहे सांताक्रूझच्या आसपास साधारणतः 39 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. तर ठाणे, पालघरचे जे काही समुद्रापासून दूरचे भाग आहेत या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक किंवा 44च्या आसपास, 43-44 अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच दरम्यान उत्तर महाराष्ट्रातही तापमान साधारणतः 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक सुद्धा पाहायला मिळू शकते. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील इतर भागांमध्ये सुद्धा तापमानात वाढ होईल आणि हळूहळू विदर्भातही जे काही तापमान थोडंसं कमी झालं होतं या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या साधारणतः शुक्रवारपर्यंत साधारणतः 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान विदर्भात सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजेच काय या आठवड्यात आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते आणि या उष्णतेच्या लाटेबरोबरच मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला वळीव पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. साधारणतः उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या मराठवाड्याचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड, परभणी, हिंगोली, त्यानंतर बुलढाणा, जालना या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस होईल, नाहीतर पाऊससुद्धा होणार नाही. त्यानंतर मंगळवारसाठी काय पावसाची शक्यता आहे ती नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मंगळवारच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग दाटलेले पाहायला मिळतील आणि या ठिकाणी वळीव पाऊस किंवा त्याला उन्हाळी पाऊस म्हणू शकता तो या भागांमध्ये आपल्याला मंगळवारच्या आसपास थोडाफार पाहायला मिळू शकतो. आणि हा पाऊस असं नाही की सगळीकडेच होईल, काही भागच असतील त्या ठिकाणी हा गडगडाटाचा पाऊस होऊ शकतोय. त्याच दरम्यान बीड, जालना असेल, सांगली, कोल्हापूर असेल या ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झालं थोडाफार पाऊस मंगळवारसाठी होऊ शकतो. बाकी विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि जसं आपण सांगितलं आधी की हा उन्हाळी पाऊस आहे आणि जी काही सिस्टीम आहे ती खूप स्थानिक पातळीवरती बनलेली आहे आणि त्यामुळं या अंदाजामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात आणि ते बदल पाहिजे असेल तर येणारे दिवसात दररोजचे अपडेट्स तुम्ही पाहत चला. मंगळवारनंतर बुधवारसाठी पाहिलं तर हा पाऊस जो असेल बुधवारी सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुण्याच्या घाटाच्या आसपासच्या भागामध्ये गडगडाटसह तीव्र वळीव पावसाचे सरी पडू शकतात आणि एखाद्या ठिकाणी घाटाच्या आसपास गारपीटही हलक्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळू शकते. पण त्या अगोदर या ठिकाणचं तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत सातारा, पुणे असेल 40 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल, 40 किंवा त्याहून अधिक, आणि त्यानंतर हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच दरम्यान नाशिकचा, नगरचा काय भाग आहे, सांगलीचा काय भाग, सोलापूरचा काय भाग या ठिकाणी सुद्धा थोडासा गडगडाट होऊ शकतोय. बाकी इतर ठिकाणी सध्या विशेष गडगडाटाची शक्यता नसली तरी धाराशिव, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये स्थानिक ढग जर तयार झाले तर हलका गडगडाट होईल, विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्याही एखादा ढग आला घाटातून थोडंसं पश्चिमेकडे तर रत्नागिरी सिंधुदुर्गच्याही घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पाऊस आपल्याला बुधवारच्या आसपास पाहायला मिळू शकतो. गुरुवारी शक्यता पाहिली तर गुरुवारी कोल्हापूर, बेळगावच्या आसपास, सिंधुदुर्गच्या आसपास आणि साताऱ्याच्या दक्षिण भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. तर सांगली, पुण्याचा एखादा भाग असेल गडगडाट होऊ शकतोय. सोलापूर, धाराशिवच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट, नगरचा दक्षिण भाग थोडासा गडगडाट स्थानिक वातावरण तयार झालं तर होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. गुरुवारनंतर शुक्रवारी जसं आपण जाईल पुढे थोडासा पाऊस जो असेल तो ओसरत जाईल, तरीसुद्धा शुक्रवार, शनिवार आणि रविवारच्या दरम्यान दक्षिणेकडील जो भाग असेल कर्नाटक, तेलंगणा लागून असलेला विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा किंवा कोकणाचा, तर या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण राहील. आणि दरम्यानच्या काळात म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवसाच्या काळामध्ये क्वचित काही भागांमध्ये आपल्याला गडगडाटी वळीव पावसाच्या सरी पाहायला मिळतील.
बाकी विशेष मोठा पावसाचा अंदाज नाहीच आहे आणि याच्या ज्या अपडेट्स असतील येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा आपण डिटेल देऊच की कोणते तालुके असतील, काही बदल झाला तर आपल्या चॅनलवरती त्याचे अपडेट्स मिळतील. आणि जसं सांगितलं की हवामान विभागाचा पहिला अंदाज येतोय, ज्यामध्ये आपण जिल्हानिहाय सुद्धा सांगू की राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने चांगला पाऊस वर्तवला आहे किंवा कोणत्या जिल्ह्याचा पूर्व भाग असेल, एखाद्या वेळेस जर सांगितले की पूर्वेकडे चांगला पाऊस पडेल, पश्चिमेकडे कमी पडेल, तर तशा प्रकारचे काही बदल असतील पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, तर ते सुद्धा आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला डिटेलमध्ये सांगूच. सोबत आपण याआधीसुद्धा मान्सूनचा आपला स्वतःचा अंदाज दिलेला आहे, ज्यामध्ये आपण 103% पावसाची शक्यता वर्तवली, पण तो जो पाऊस होता संपूर्ण देशासाठी होता. त्यानंतर आत्ताच गेलेल्या शुक्रवारी आपण जो काय लानिनाचे अपडेटसुद्धा दिलेली आहे, त्यामुळे सुद्धा असं दिसतंय की यंदा राज्यात तरी आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. बाकी आता उद्या कळेलच की हवामान विभागाचे काय अपडेट्स आहेत. सोबतच स्कायमेटने सुद्धा सांगितलेलं आहे की यंदा 102% पाऊस पडेल आणि त्यातही स्कायमेटने महाराष्ट्रासाठी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे एकूणच यंदाचं चित्र थोडंसं आशादायक आहे. उद्या हवामान विभाग त्यांचा डिटेल अंदाज देईलच, तो आपण साधारणतः 2:30 वाजता येईल. हवामान विभागाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला तो लाईव्हसुद्धा पाहता येईल, पण आपल्या चॅनलवरती सुद्धा तिथून झालं की लगेचच एक अपडेट्स आपण की लगेचच व्हिडिओ आपण प्रसारित करू. पण तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे असे लोक आहेत जे चॅनलमधील व्हिडिओ पाहतात पण अजूनपर्यंत त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही. त्या सबस्क्राईब करायला कसल्याही प्रकारचं तुमच्याकडून पैसे लागत नाहीत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि येणारे अपडेट्स पहा. आणि बाकी सध्याकरता इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.